नमस्कार मंडळी, तर मला आता एक गोष्ट सांगा, कुकरच्या भाज्या चांगल्या लागतात का उघड्या भांड्यामध्ये शिजलेल्या भाज्या चांगल्या लागतात? आणि कुकरमधल्या भाज्या खाल्लेल्या शरीराला चांगल्या असतात का उघड्या कढईमधल्या किंवा पातेल्यातल्या भाज्या चांगल्या असतात? कसं होतं, आपण झटपट करायला जातो पण आपल्या शरीराचं मात्र करून घेतो. तर काय हरकत आहे आपण कढई किंवा उघड्या उघड्या पातेल्यामध्ये गोष्टी करायला, काही फरक पडत नाही. तर आज आज आपण मसाले भातसुद्धा जो आहे पुलाव तो कढईमध्ये बनवलेला आहे. काही नाही, जिरं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. खडे मसाले तुम्ही टाकू शकता, लहान मुलं घरात असतील तर स्किप केलं तरी चालेल. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्यात. आता ही हिरवी मिरची तिखट नव्हते त्यामुळे मी भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. दोन उभे कांदे चिरलेले टाकायचे, ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आल्या लसणाची पेस्ट टाकायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. जेवढा कांदा कुरकुरीत होईल तेवढा आपला पुलाव छान लागणार आहे. तर मंडळी, एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लहान मुलांच्या टिफिनच्या रेसिपीज आणि वजन कमी करायच्या रेसिपीज आपण चॅनलवर टाकलेल्या आहेत. नवीन चॅनल आहे, नक्की सपोर्ट करा. आता आले लसणाची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जे काही असतील ते भाजीपाला टाकायचा आहे. भाजीपाला नाही, सॉरी, फ्लॉवर, बटाटा, वाटाणा काय असेल ते टाकायचं. इथं मी पनीर, फ्लॉवर, बटाटा नाही टाकलेला, पनीर, फ्लॉवर, शिमला मिरची, टोमॅटो टाकलेला आहे. जर तुमच्याकडे ब्रोकली असेल तर तुम्ही ब्रोकलीसुद्धा वापरू शकता. ब्रोकलीसुद्धा लहान मुलांसाठी खूप चांगली असते. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि भाज्या आपल्याला चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी चविष्ट असा पुलाव लागतो. उघड्या भांड्याच्या म्हणजे उघड्या कढईमध्ये वगैरे केलेल्या भाज्या किंवा उघड्या भांड्यामध्ये केलेल्या भाज्या चविष्ट लागतात आणि शरीरासाठी पण चांगल्या असतात. आता इथं मी आपलं घरचंच काळं तिखट, थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे, सॉरी काळं तिखट नाही, गरम मसाला, हळद टाकली आहे चवीपुरती. आणि हा रसोईचा एक मसाला मला मिळाला, तिथं चाललं होतं दुकानामध्ये, आला होता बाहेर घ्या घ्या म्हणून, मी पण कधी वापरला नव्हता, मग घेतला, चांगला वाटला मला, छा छान झालेला पुलाव. तर आपल्याला छान असं मस्त
भाज्या वाफवल्या की त्याच्यामध्ये आपल्याला
हे टाकायचं आहे. आपला बासमती तांदूळ आहे तो अर्धा तास पाण्यामध्ये मी भिजत ठेवला होता. ह्या वाफवलेल्या भाज्यांमध्ये तो तांदूळ आपल्याला टाकायचा आहे आणि हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. एकदम हे करायचं नाही की तांदूळ तुटेल, हलक्या हाताने आपल्याला तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, त्यामुळे एका साईडला पाणी ठेवायचं आहे. वरून मस्त कोथिंबीर पेरलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. मी इकडे साईडला जे पनीर फ्राय केलेली कढई होती त्याच्यामध्ये पाणी गरम केलेलं ते पाणी टाकायचं आहे. एक जेवढा तांदूळ आहे त्याच्या दीड ते दोन पट, दीड पटच पाणी टाकायचं आहे. तांदळाच्या क्वालिटीनुसार डिपेंड आहे, कधी कधी तांदूळ फसतो, त्यामुळे थोडंसं टाकायचं. वाटलं तर नंतर तुम्ही ॲड करू शकता. वरून मस्त असं तूप टाकायचं आहे, लिंबू पिळायचे आणि झाकण ठेवायचं आहे. भात मस्त सुटसुटीत तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि उघड्या भांड्यातल्या भाज्या खा. Thank you. मस्त रहा.